हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज खूप छान अशी सीझनेबल भाजी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती पण इतकी झटपट बनते. तुम्हाला जर डब्यासाठी बनवायची असेल किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवायची असेल तरी ही भाजी खूप स्वयंपाकाची घाई असेल तेव्हा बनवायची असेल तरी ही भाजी पटकन होते. तर बघा, ही आज मी तुम्हाला दाखवणार आहे वालाच्या शेंगाची भाजी. तर वालाच्या शेंगा बाजारात आणल्यानंतर स्वच्छ धुवून आणि मग निवडून घ्यायच्या आहेत. निवडल्यानंतर धुवायच्या नाही आहेत, आधीच आपल्याला त्या स्वच्छ धुवून छान वाळवून आणि मग छान अशा निवडून घ्यायच्या आहेत. निवडताना आतमध्ये पूर्ण सोलून आणि बघायचे असं आळी वगैरे, कारण या शेंगांमध्ये खूप जास्ती आळ्या निघण्याची शक्यता असते. आणि असे कोवळे कोवळे दाणे असतील तर घ्यायचे आहेत, खूप मोठे दाणे असतील तर ते बाजूला काढून त्याची पण छान आमटी भाजी बनते. तर अशा आपल्याला त्या शिरा काढून अशा बारीक बारीक बाजूनी शिरा असतात त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि छान अशी भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. आज ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहे म्हणूनच ती झटपट बनणार आहे. खूप जणी काय करतात, पाण्यात उकळून घेतात, ते पाणी नंतर टाकून देतात आणि मग भाजीचं पौष्टिकता सत्व निघून जातं. तर बघा, आता मी इथे अगदी अर्धी पळी, या भाजीला काहीही लागत नाही, तेल मसाला जास्ती काही लागत नाही, साध्याच पद्धतीने पण खूप चवदार अशी ही भाजी बनते. तर बघा, मी इथे अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की टाकून घ्यायचं आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. तुम्ही जर इथे लसूण खात असेल तर नक्की टाका, कारण लसूण टाकल्याने पण ही भाजी खूप छान लागते. आज सोमवार असल्यामुळे मी लसूण टाकत नाहीये, लसूण नाही खात म्हणून मग मी नाही टाकलेला, पण तुम्ही खात असाल तर नक्की टाका. पाव चमचा टाकला हिंग, पाव चमचा आपल्याला टाकून घ्यायची आहे हळद आणि टाकून घ्यायची आहे भाजी. आणि छान आता 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायची फोडणीवरती. 2 मिनिटं परतणं झाले तर आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडंसं पाणी. मी अगदी एक शिट्टी व्हायला वाफ येण्यापुरतंच पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मी भाजी ही कोरडी करते. तुम्हाला जर रश्श्याची भाजी आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्तीचं टाकू शकता. आता टाकून घेते अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा आपला साठवणीतलाच आपण काळा मसाला, गरम मसाला जोही केलेला असतो तो, त्यानंतर पाव चमचा टाकून घेते येसूर मसाला. येसूर मसाला नक्की टाका, येसूर मसाल्याने या भाजीला खूप सुंदर टेस्ट येते. अर्धा चमचा टाकून घेते मीठ. मीठ चवीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. थोडासा टाकते गूळ. गूळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी काहीच हरकत नाही. आणि बघा या भाजीला नेक्स्ट लेवलची टेस्ट आणण्याकरता आपल्याला टाकून घ्यायचं. मी इथे घेतले 1 चमचा तीळ आणि 1 चमचा घेतलेला आहे शेंगदाणे, बारीक करून घेतलेले आहे मिक्सरवरती. या भाजीला तिळाच्या कुट्याने खूप सुंदर अशी चव येते, खूप चांगली भाजी खूप टेस्टी लागते आणि हिवाळ्यात तीळ आपले त्यानिमित्ताने खाल्ले जातात, शरीरासाठी तीळ चांगले असतात. आता मीडियम गॅसवर आपल्याला कुकरची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. बघा एक शिट्टी झाली आणि मी लगेच भाजी वाफ काढून घेतली. किती छान अशी भाजी आपली, झटपट अशी भाजी अगदी मस्त शिजून तयार आहे. बघा किती पटकन अशी आपली भाजी तयार होते. फक्त निवडून जर शेंगा ठेवलेल्या असल्या ना तर अगदी 5 मिनिटात ही भाजी तुमची तयार होते आणि ती पण एकदम टेस्टी. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि या पद्धतीने 5च मिनिटात तयार होणारी भाजी तुम्ही करून बघा. धन्यवाद.